तुम्ही आतापर्यंत प्राण्यांच्या चामड्याची, नखांची किंवा इतर अवशेषांची तस्करी होताना ऐकलं असेल. अगदीच दुर्मिळ सरडे, कासव, साप अशा प्राण्यांचीही तस्करी केली जात असल्याचं ऐकलं असेल. मात्र चक्क मुंग्यांची देखील तस्करी केली जाते असं तुम्हाला कोणी सांगितलं तर तुम्हाला विश्वास बसेल का? मुंग्यांची तस्करी कुठे आणि का केली जाते पाहूया एक रिपोर्ट.
शेकडो इंजेक्शन्सच्या कुप्या आणि या कुप्यांमध्ये बंद केलेल्या मुंग्या. आता तुम्ही म्हणाल, हा प्रकार नेमका आहे तरी काय? केनियाच्या नैरोबी शहरात चक्क मुंग्यांची तस्करी केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणात केनियाच्या वनविभागानं चार जणांना अटक केली. विशेष म्हणजे केनियन कोर्टानं या चौघांना वन्यजीव तस्करीच्या गुन्ह्यात शिक्षा देखील सुनावली आहे. पण तस्करी करण्यात आलेल्या या मुंग्या काही साध्या सुध्या मुंग्या नाहीयेत. या मुंग्यांना जायंट अँट म्हणजेच राणी मुंगी असं म्हटलं जातं. दक्षिण आफ्रिकेतील देशांमध्ये ही प्रजाती आढळते. जायंट अँट मुंग्यांमधील दुर्मिळ प्रजाती मानली जाते. ती आकारानं भारतीय मुंग्यांच्या तुलनेत आठ पट मोठी असते. जायंट अँटचं वयोमान साधारण पंचवीस ते तीस वर्ष असतं. केनियामधून युरोपीय देशांमध्ये जायंट अँटची तस्करी केली जाते आणि एका मुंगीमागे तब्बल वीस हजार रुपये कमावले जातात. काही हौशी खरेदीदार या मुंग्यांना बंद काचेमध्ये पाळतात. मात्र या मुंग्यांची अशा प्रकारे तस्करी करणं अवैध आहे. जायंट अँट्सच्या तस्करीमुळे जैविक साखळीवर मोठा परिणाम होत असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे.
जायंट अँट्सला डायनोपोनेरा असं म्हणतात आणि हे केनियामधून जनरली युरोपियन कंट्रीजमध्ये एक्सपोर्ट केला जातो. तिथे एक्झॉटिक पेट मार्केट जे असतं ते तिथे विकतात आणि त्यांना ह्यूज डॉलर्समध्ये प्रॉफिट होतो आणि तिथले पेट लवर्स त्यांना ट्रान्सपरंट केजेसमध्ये ठेवून they enjoy, त्यांना पाहत आणि ते जे कॉम्प्लेक्स कॉल कॉलनी जे बनवतात त्याच्यामध्ये ते पाहत ते एन्जॉय करत असतात. आणि पर्यावरणावर असं आहे की याच्यामुळे इकॉलॉजिकल इकॉनॉमिक लॉस होतो आणि पर्यावरणावर अतिशय खराब परिणाम होतो.
मुंग्यांची तस्करी करणाऱ्यांकडून तब्बल पाच हजार मुंग्यांची सुटका झाली. केनियन सरकारनं वन्यजीव संरक्षणासाठी उचललेलं हे सर्वात मोठं पाऊल मानलं जात आहे. Bureau report, N D T V Marathi.